बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TVमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्याला आम्ही देगलूर शहरातून एक महत्त्वपूर्ण बातमी देणार आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी उपोषण होत आहेत, काही ठिकाणी आमरण उपोषण चालू आहेत. आणि आपण पाहू शकता निलेश टकले पाटील हे वज्जरचे राहणार आहेत आणि ते वज्जरगा या ठिकाणी येऊन ते पुण्याला गेले होते. पुण्यामध्ये ते आत्मदहन करण्याचा इशारा सरकारला देण्यात आला होता आणि गिरीश महाजन साहेबांनी 50 दिवसाचा कालावधी दिला होता आणि 50 दिवसामध्ये ह्या आरक्षणाबद्दल त्यांनी एक बैठक लावून निर्णय घेण्याचा निर्णय घेण्यात आला होता. 16 तारखेपर्यंत ते मुदत संपली, त्याच्यानंतर काही झालं नाही. तर हे वज्जरग्याचे नवयुवक तरुण वज्जरचे नवयुवक तरुण निलेश टकले पाटील यांनी आत्मदहन करण्यासाठी पुण्याहून मुंबई या ठिकाणी पायी यात्रा करून तिथं आत्मदहन करणार होते आणि त्यांच्यासोबत ह्या महाराष्ट्रातील 9 युवक सोबत होते आणि त्यांच्याकडून जाणून घ्या की कशा पद्धतीने यांना इथपर्यंत आणण्यात गेलं आणि कशामुळे यांना अडविण्यात आलं. आपण धनगर समाजासाठी एवढा मोठा पाऊल उचलला होता आणि तुम्हाला त्या ठिकाणी धरण्यात आलं आणि त्याच्यानंतर काय कारवाई करण्यात आली?
गेली 70 वर्ष झालं धनगर समाजावर अन्यायच होतोय. त्या अन्यायाच्या विरोधामध्ये इथला महाराष्ट्रातला प्रत्येक तरुण पेटून उठला आहे आणि या पेटून उठलेल्या तरुणाला बघून आणि या आंदोलनाला बघून या महाराष्ट्र सरकारनं काही दिवसापूर्वी 50 दिवसाचा अवधी दिला होता. पण या 50 दिवसाचा अवधी दिल्यानंतर सुद्धा त्यांनी या 50 दिवसामध्ये काहीच केलं नाही. या 50 दिवसाचा अवधी त्यांचा 16 तारखेला संपला. मग या 50 दिवसामध्ये त्यांनी चर्चेतून मार्ग काढण्याचा आणि आम्हाला आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण त्यांनी आश्वासन काही दिलं नाही. त्याच्यामुळे या 50 दिवसाच्या अवधी संपल्यानंतर सगळं महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या युवकांनी लोकांनी ठिकठिकाणी आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी आंदोलन उभं केलं. असंच आंदोलन आम्ही एक पुणे शहरामधून मुंबईसाठी एक आंदोलन पदयात्रा आणि आत्मदहनाचा इशारा सरकारला दिला होता आणि त्याच्यासाठी आम्ही पुण्याला पोहोचलो होतो. आम्ही एकूण 9 जण होतो. 9 जणांनी पुण्याला जाण्याचं ठरवलं होतं. पुण्यामध्ये 9 जण आम्ही पोहोचलो आणि तिथून पुणे स्वारगेट ते अहिल्यादेवी होळकरांच्या, राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तिथून आम्हाला पदयात्रेला मुंबईला निघायचं होतं. नरिमन पॉईंट येथे सागर बंगल्यासमोर देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या बंगल्यासमोर आत्मदहन करण्याचा इशारा आम्ही दिला होता. पण तत्पूर्वी 16 तारखेला सर्व पोलिसांनी आम्हाला आत्मदहनाचा इशारा दिल्यामुळे तिथं सर्व पोलिसांनी आम्हाला अटक केली आणि आमच्या सर्व 9 कार्यकर्त्यांना नजरकैदेमध्ये ठेवण्यात आलं. 350 वर्षापूर्वी जसं छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाने नजरकैदेमध्ये ठेवलं होतं, त्याचप्रमाणे या औरंगजेबी सरकारनं आमच्या सर्व धनगर बांधवांना, या मावळ्यांना, 9 मावळ्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलं आणि त्यानंतर त्यांना त्या आपापल्या जिल्ह्यातील पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. त्या पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्यांना 149ची आणि 107ची नोटीस बजावण्यात आली. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा एक दिवस आंदोलन स्थगित केलं होतं. अजून आजपासून आम्ही पुन्हा पुन्हा तो आंदोलन चालू करणार आहोत. आज आता 11 वाजता आमच्या आंदोलनाची सुरुवात चालू झालेली आहे. स्वारगेटपासून निघालेलं आहे आंदोलन. मला थोडं जाण्यासाठी आज वेळ होत आहे, पण मी सुद्धा त्यांना आंदोलनामध्ये उद्या जॉईन होणार आहे. अशा प्रकारे आमचं धनगर समाजाचं आंदोलन चालू आहे. 25 तारखेला आम्ही त्यांना अजून लास्ट 25 तारखेला आम्ही तिथं पोहोचणार आहोत मुंबईला आणि मुंबईला सागर बंगल्यासमोर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बंगल्याच्या समोर आम्ही आत्मदहनाचा त्यांना इशारा दिला आहे. त्याच्या तत्पूर्वी जर त्यांनी काही निर्णय घेतला तर आम्ही आंदोलन स्थगित करू, नाहीतर शेवटी आत्मदहन करू. आम्ही असं निश्चितपणे ठरवलं आहे. धनगर समाज जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही निश्चितपणे लढत राहू. ही आमची समाजासाठी आणि समाजातील सर्व लोकांनी सुद्धा सहकार्य करायचं आहे. आणि समाजातील सगळे बांधवसुद्धा आमचे जमलेले आहेत, यांनी सुद्धा आम्हाला चांगल्या प्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केले आणि असंच सहकार्य यांचं भेटत राहील अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि धनगर समाजाला आरक्षण भेटेल यासाठी सरकारला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर पावलं उचलावे.
येळकोट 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 येळकोट. अरे कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही? धनगर आरक्षणाची अंमलबजावणी
आज ज्या पद्धतीने तरुण हे पाऊल उचलत आहेत की आत्मदहन करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर आत्मदहन करण्याची वेळ आलेली आहे. सरकार काय करते आणि सरकारने याच्यावर कोणता निर्णय घ्यायला पाहिजे?
खरं तरी धनगर बांधवाला ST समाजामध्ये आरक्षण देऊ अशी घोषणा सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी 2014च्या भाषणामध्ये त्यांनी केलेली होती. माझ्या हातामध्ये सत्ता, भाई और बहनो, धनगर समाज को ST में मैं आरक्षण दूंगा, हे त्यांची वल्गना होती. या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनीसुद्धा माझ्या हातात सत्ता द्या, मी ST समाजाला, धनगर समाजाला STमध्ये आरक्षण देऊ अशी त्यांची घोषणा होती. अशा घोषणा देऊन धनगर समाजाचं मतदान लोकसभेला विधानसभेला पदरात पाडून घेतले, सत्तेवर बसले आणि त्या धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला त्यांनी वाटाण्याच्या अक्षदा दिल्या. धनगर समाजाच्या मागणीकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. म्हणून आज धनगर समाज या ठिकाणी जसं मराठा समाज OBCमध्ये आरक्षण देण्यात यावं म्हणून मागणीसाठी आंदोलन करत आहेत, तसंच धनगर समाज बांधवसुद्धा या ठिकाणी पेटून उठलेला आहे. जागोजागी आंदोलनं, उपोषणं, आमरण उपोषणं, मोर्चा या ठिकाणी चालू आहे. जसं मराठा समाजाच्या बांधवांनी आत्महत्याचं सत्र या ठिकाणी महाराष्ट्रात चालू आहे, तसंच धनगर समाजाच्या बांधवांनी सुद्धा या ठिकाणी आत्महत्या इशारा आमचे शिवसेनेचे पदाधिकारी निलेश टकले पाटील वझरकर यांनी या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा या ठिकाणी दिलेला होता. न्याय मागण्यासाठी त्यांनी समाजासाठी या ठिकाणी झटत होते. त्यांचे काय कोणती गुन्हा नाही, चूक नाही, त्यांनी कोणता काय डाका घातला नाही, पण पोलिसांनी त्यांना तिथून फरफटत आणलं आणि या ठिकाणी त्यांना तहसीलमध्ये आणून या ठिकाणी जामीन त्यांची केलेली आहे. मला एकच या ठिकाणी शासनाला इशारा द्यायचा आहे की तुम्ही किती जणांच्या आत्महत्याचं तुम्ही आत्महत्या केल्यानंतर तुम्ही आरक्षण देणार आहात काय? आत्महत्यापर्यंत तुम्ही वाट बघणार आहात काय? म्हणून मला या ठिकाणी शासनाला इशारा द्यायचा आहे की तुम्ही जे दिलेलं आश्वासन आहे, दिलेलं वचन आहे, ते वचन तुम्ही पाळलं पाहिजे. नसता येणाऱ्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितच धनगर समाज तुमच्या आश्वासनाला बळी पडणार नाही. तुम्हाला तुमची जमीन या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही. मी या ठिकाणी आमचे निलेश टकले पाटलांना जे समाजासाठी त्यांनी या ठिकाणी झटत आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांची जी मागणी आहे ती मागणी लवकरात लवकर पूर्ण व्हावी आहे अशी ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.
तुमचा पाठिंबा राहील का त्यांच्या या आंदोलनाला?
निश्चितच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या समाजाला, मराठा समाजाचं आरक्षण असू द्या, धनगर समाजाचं आरक्षण असू द्या, या मागणीला शिवसेना पाठीशी पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही खंबीरपणाने या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आहोत असं या ठिकाणी नमूद करतो.
आपण या ठिकाणी पाहू शकता, धनगर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी निलेश पाटील टकले हे जे आंदोलन करत आहेत, त्यांच्या आंदोलनासाठी देगलूर शहरामधून महेश पाटील यांनी सुद्धा पाठिंबा वर्तवलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण देगलूर शहरातील कार्यकर्ते ह्या आरक्षणासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर उपस्थित झालेत. कॅमेरामॅन लुमांदेसोबत मी साक पटेल, NCN news TV Deglur.
समाजाचे कार्यकर्ते पुन्हा येथे 50 दिवसाचं अल्टिमेट सरकारनं दिलं होतं, ते 50 दिवस उलटून सुद्धा धनगर समाजाला न्याय भेटली नाही म्हणून त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिले असता त्यांना पोलीसवाल्यांनी अटक करण्यात आलं. आज तहसीलमध्ये इथं तहसीलमध्ये येऊन त्यांची जमानत करण्यात आली. शिवसेनेचे महेश पाटील सर्व कार्यकर्ते येऊन त्या समाज बांधवाचं जमानत करण्यात आली. धनगर समाजाचं सरकारला काहीच कळकळ नाही. आतापर्यंत 50 दिवस उलटूनही सरकार याकडे लक्ष देत नाही. असे आत्मदहनाचे इशारे महाराष्ट्रातून पुढे येतील आणि सरकारला मी इशारा देतो की होईल तेवढ्या लवकर धनगर समाजाचा आरक्षणाच्या अंमलबजावणी करण्यात यावं, अन्यथा धनगर समाज त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी मी बोलतो. येळकोट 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 येळकोट. तर आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही.